नाही सांगणार ते.
आणि अजिबात नको मला मदत, वाहनं ऊस आणायची मदत करायची.
संपला विषय.
ठीक आहे.
नाही, त्यांचं एक आहे की संपला विषय म्हणलं का संपला असं आहे.
नाही, नाही, त्यांना
काय कसं केलं, काय केलं दीपक पहिला सांगा.
ते बोलले
लोकांच्या समोर होऊन देते. ऐका, काय त्यांनी काय झाकून केलं नाही, तुम्ही काय झाकून केलं नाही. लोकांसमोर बोला आणि पटकन आपण बैठ देऊन निघू आता.
दादा सांगून देत की काय?
तुम्ही सांगा की दीपक.
तुम्ही स्टार्ट टू एंड तुम्ही हाय ना हो, असं काय करा.
बघा, दादांनी आम्ही मागणी केलेली जी होती, म्हणजे पूर्वीचा जे तोडगा होता तो आम्ही आम्हाला मान्य नाही असं म्हटलं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर 3400 आणि 100 जे होतं त्याच्यामध्ये आम्ही 3500 द्या एक रकमी असं म्हटलं, परंतु दादांनी त्याच्यामध्ये जरासं थोडं पडून आणि आम्ही थोडं मागं येऊन 3450 आता एक रकमी आणि 50 हंगाम संपल्यानंतर अशा पद्धतीने ठरलेला आहे. तोडगा निघालेला आहे. त्यामुळे दादांचा सुद्धा आभार आहे आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने.
एक मिनिट ऐक.
संघर्ष संपवलाय.
तुम्ही एक 2 मिनिटं बोला.
थंडी वाजायला लागली का? इकडे या. इकडे ये की राजा.
ऐका ना, तुम्ही तिथे जावा.
पहिला एक विषय क्लिअर करतो. आतापर्यंत आंदोलनात जे काय वाईट कडू अनुभव आल्यात ते आता इथून पुढे संपलेले आहेत. इथून पुढचा विषय वेगळा. कोणीच आम्ही काय यांच्याबद्दल काय मानायचं नाही आणि आमच्याबद्दल तुम्ही काय मानू नका, कारण का पहिला ही कटुता संपायला पाहिजे, तर हे सगळा विषय पुढे जाईल.
संपायला पाहिजे.
त्यामुळे माझी एक पहिला भूमिका असेल की आपण आता कोणाचं काय झाले ते झाले, तिथनं पुढं आता आपण चांगुलपणानं जाऊ. एक विषय संपला. दुसरा, आम्हाला खरं तर ह्या 3500 मध्ये पुढं जायचं होतं, एक आमची एक अपेक्षा होती. कारण का माहिती आहे काय, लोकांना हा दर मान्य नाही म्हणून तर परत दुसऱ्यांदा आंदोलन झालं. पहिल्यांदा आता त्यांनी संपवला तो विषय, त्या दिवशी पण जरी आता बोलवलं असतं तर ते त्या दिवशी संपला असता.
आता त्याच्यावर मागे जाऊ नका.
भाषण भाषण पुढे.
उलट एक 2-3 दिवस हे विनाकारण पुढे गेलं, हे लांबायला नको होतं, पण असू दे, त्यातनं चांगलं चांगुलपणानं पुढे जाऊ आपण आपला कारखाना अजून मोठा करायचा सगळ्यांनी मिळून प्रयत्न करू.
आता चहा घेऊया, चहा द्या.
तेवढं एक आमचे एक मिनिट त्यांचे वाहन
तुम्ही दादा
झालं की आता?
नाही, मगाशी मी तिथले
सांगितलं ना.
तुम्ही मुद्दा मी उपस्थित केलाय, सांगा आंदोलन मिटलंय, उद्यापासून थोडी द्या बाई.
दादा सांगितलं की
मगाशी दोन माणसं होती तुमची, आम्ही ती वाहनं सोडा.
आता एक मिनिट धनाजी, जरा एक मिनिट. तुमची आमची नावं आपले कळलं काय?
थांबलेली वाहनं सोडा.
नको म्हणून सांगितलं, नको म्हणून सांगितलं. त्या विषयावर ते त्यांचा त्यांचा विषय इंटरनल विषय.
आता बाकी चर्चा काय करू नका.
तेच गेल्या 2 महिन्यापासून ऊसाच्या दराचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये सुरू होतं. मधल्या काळामध्ये FRP plus 100, FRP plus 150 अशा पद्धतीचे काही प्रस्ताव निर्माण झाले. एका बाजूला कर्नाटकमध्ये पण आंदोलन चालू आहे, त्या ठिकाणी कर्नाटक शासनाच्या वतीनं 50 रुपये प्लस बाकीचे कारखान्याची FRP अशा पद्धतीच्या रकमा बाहेर पडल्या. सुदैवानं आपल्याही भागातल्या कारखान्यांनी त्यांची त्यांची FRP आणि हे केलं होतं. त्याप्रमाणे संघटना, आंदोलन, आंदोलन अंकुश, बाकीच्या इतर संघटना या सगळ्यांच्या माध्यमातून आंदोलनाची जी हाक दिली होती, कमी जास्त प्रमाणामध्ये त्याची दर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला जाणवली. या ठिकाणी आंदोलन अंकुशच्या माध्यमातून ऊसाच्या दरासाठी जे आंदोलन चालू होतं ते गेल्या 1-2 दिवसामध्ये त्याला थोडंसं वेगळं वळण लागलं होतं. ती कटुता टाळण्यासाठी आम्हा लोकांना पूर्वी आम्ही तेच चळवळीचं काम केलं असल्यामुळं आत्ताचे आपण जे दृश्य बघत होतो हे चुकीचं वाटत होतं आणि म्हणून आपण ह्याच्यामध्ये सन्मानी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. ह्याच्यामध्ये खास करून पोलीस प्रशासनानं अतिशय चांगल्या पद्धतीने हे आंदोलन हाताळलं, त्याबद्दल त्यांना पहिल्यांदा मी धन्यवाद देतो. दुसऱ्या बाजूला आंदोलन अंकुश संघटना, त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि कारखानदार ह्यांच्यामध्ये जो संघर्ष होता त्याच्यामध्ये या सगळ्या चळवळीच्या माध्यमातून काम करणाऱ्या लोकांच्या वरतीच पुन्हा पुन्हा गुन्हे आणि हे आम्ही पूर्वी भोगलेलं आहे. आजही पूर्वीच्या काळातल्या केसेस अजून आमच्या अंगावरच्या निघालेल्या नाहीत, अजूनही निकालावरती केसेस आहेत. या कारखान्याच्या दारातला संघर्ष टळावा अशा पद्धतीची भावना सगळ्याच लोकांची होती. एका वेळेला दरही पाहिजे, संघर्षही नको आहे आणि अजूनही उत्पादकता वाढली पाहिजे. शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न आतापर्यंत केले ते स्तुत्य आहेत, त्याच्याबद्दल दुमतच नाही. मात्र दराच्या माध्यमातून जो विषय होता तो आज या दिवशी पूर्णतः निकालात निघालेला आहे. प्रशासनानं जी विनंती केली होती त्याला आंदोलन अंकुशचे सगळे प्रमुख मंडळी यांनी चांगल्या पद्धतीनं सकारात्मक भूमिका दर्शवली आणि मला वाटतं आज हे पहिल्यांदा घडलं असेल. अशा पद्धतीनं चांगला निर्णय, चांगली भूमिका त्या लोकांनी घेतली. 3450 आत्ता आणि 50 रुपये नंतर, आणि तो एक तुमचा SAP जो भाग आहे हिशेबाचा तो इतर कारखान्याप्रमाणे पुढच्या काळात असणार आहे. आपणही त्यांना चांगल्या पद्धतीनं चांगल्या क्वालिटीचा ऊस आणि शांततेच्या मार्गाने वाहतूक करण्याचं आवाहन प्रशासनाने केलं, त्याला आंदोलन अंकुशनं दाद दिलेली आहे. मगाशी त्यांनी आपल्या बाईटमध्ये सांगितलंय. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की यानंतरच्या काळात सगळ्या संघटना असू देत, सगळ्या संघटना प्रत्येकाला शेतकऱ्याला न्याय द्यायची भूमिकेच्या माध्यमातून काम करायचं आहे आणि त्याला आज या भूमिकेतनं त्यांना यश आलंय. दत्त महाराजांच्या कृपाआशीर्वादानं परवा आंदोलन काळातही आपण बोललो होतो, दत्त महाराजांच्या काळात आशीर्वादानं बुवाफन महाराजांच्या उर्साच्या अगोदर हा विषय निकालात निघावा, जेणेकरून प्रशासनावरचाही ताण कमी होईल आणि कारखाना प्रशासनालाही चांगल्या पद्धतीने गणित करता येईल. आंदोलकांच्या वतीनं माझी दत्त चेअरमन गणपतराव दादा विनंती आहे, <clears throat> मागच्या काळातले काही कटू अनुभव सगळे बाजूला टाकून उद्याचा दिवस पुन्हा चांगला जावा यातनं अजूनही आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून काही वेगळ्या सुधारणा करता येत असतील तर त्या कराव्यात. आंदोलकांनी आंदोलन करत असताना त्याच्या मधल्या काळात काही कळत नकळत चुका झाल्या असतील, कारखाना प्रशासनाच्या माध्यमातून काही केसेस घातल्या असतील तर त्याही कटुता संपवण्यासाठी मागे घेण्यात याव्यात. पोलीस प्रशासनालाही माझी विनंती आहे, तुम्ही लोकांनी आवाहन केल्याप्रमाणे त्यांनी तुम्हाला सकारात्मकता दाखवून चांगला प्रतिसाद दिला आहे. तुमच्या दोघांमध्ये काही कटुता आली असेल तर तेही संपून जावेत. तुम्ही खुल्या मनानं त्यांना थोडंसं वडीलकीच्या नात्यानं असू दे, भावाच्या नात्यानं असू दे, ताकीद द्या, पण कागद रंगू नका. म्हणजे हेच महत्वाचं आहे. आम्ही अजून हेल्पड मारलं 2011च्या केसमध्ये, आमचा त्यात दोष पण नाही, आम्ही स्वतःला अटक करून घेत होतो, पण झालं ते झालं, गंगेला मिळालं. किमान यानंतरच्या काळात सर्वांनी आपला सगळा पिकवलेला ऊस दत्त कारखान्याच्या माध्यमातून गळीताला देऊन त्यांना सहकार्य करायची भूमिका ठेवावी आणि तशा पद्धतीची बुद्धी दत्त महाराजांनी दत्तपूर्ती द्यावी असं आवाहन करून थांबतो.
घ्या, चहा घ्या.
दादा बोला
मगाशी घेतलाय.
बोला नाही नाही, बोला की बोला एवढं सगळ्यांचा
नाही नाही, झालं. मी बोला बोला झालंय. एवढा सगळ्यांचा आग्रह म्हणून तुम्ही बोला की. हे जरा तमाशा. सर्व शेतकरी सभासद बंधूंनो, धनाजीराव, उल्हास पाटील, सर्वच आमचे MD साहेब, आमचे डायरेक्टर आणि शेतकरी बंधूंनो, खरं म्हणजे दुपारपासूनच ह्याला खरी गती लागली आणि त्या पद्धतीनं आपण विचाराच्या दिशा ठेवून निघालो. पोलीस प्रशासनाचं देखील इच्छा होती की हे सगळं संपणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं विचार करून आपण गेलो.
धनराव तुमच्याकडे यायला लागले. संपला विषय कारखाना.
कुरुंदवाडच्या लोकांनी धनाजीराव त्यांची चर्चा झाली, ते म्हटले बाबा ते यायला तयार आहेत, भेटायला तयार आहेत आणि तुम्ही भेट द्या.
3450 आणि 50, 3450 50
मी त्यांना सांगितलं ठीक आहे आपण बसूया, मार्ग काढूया. थोडंसं दीपक असेल किंवा राकेश असेल, थोडंसं ताणाताणी केली, पण समजूतदारपणे आम्ही 3400 देऊन नंतर 100 देणार होतो, त्यात आता 3450 आणि नंतर 50 असं देण्याचं कबूल केलं आणि ते तुम्ही लोकांनी मान्य केलं.
आता आणि 50 नंतर, आणि त्यांचा जो SAPचा जो भाग आहे बाकीचा सीझन संपल्यानंतर एकमेकाचा हिशेब बघायचा. एक नंबर झालं. पुन्हा सर्वांच्या तुम्ही दिलेल्या आयडियाला पण यश आलं.
त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो.
धनाजी तुमच्याकडे येतात, तेवढी बाईट घ्या आणि प्रेस नोटला तुम्हाला बाईटच्या माध्यमातून प्रकाशित करा.
आणि इथून पुढे देखील दत्त कारखाना शेतकऱ्यांचा आहे, धनाजीराव, लक्षात ठेवा, हे मी वैयक्तिक कोणी नाही आणि शेतकऱ्याने हा कारखाना जपणं गरजेचं आहे. आज जे वैशिष्ट्य ह्या कारखान्याचं आहे किंवा जे वैभव आहे हे टिकवण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी हातात हात घालून प्रयत्न करूया आणि शेतकऱ्यांचं जीवन उंचावतील ते कसं बघण्याची दृष्टी ठेवूया. शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीसाठी असेल, क्षारपटसाठी असेल, जे जे काही करता येईल ते करण्याची दृष्टी ठेवून निघालेलं आहे. आता 2 महिन्यानंतर 1000 एकरचं क्षारपट मुक्तीचं काम हातात घेणार आहे आणि त्याच्या.